सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ, आपलं पुस्तकार्थाचं आजचं पुस्तक चित्रकार दिनानाथ दलाल चित्र आणि चरित्र. चित्रकार दिनानाथ दलाल चित्र आणि चरित्र. ज्येष्ठ शिल्पकार, चित्रकार, संशोधक सुहास बहुळकर यांचं राजहंस प्रकाशननं पंधरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी प्रकाशित केलेलं तीनशे ब्याण्णव पानी सहाशे रुपये किमतीचं पुस्तक चित्रकार दिनानाथ दलाल चित्र आणि चरित्र. हे पुस्तक पुच्च वाचून पूर्ण करून खाली ठेवत असताना माझ्या मनात उमटलेली पहिली प्रतिक्रिया होती की दिनानाथ या नावातच काहीतरी जादू आहे हे नक्की. आणि दुसरी प्रतिक्रिया होती की दिनानाथ मंगेशकर आणि दिनानाथ दलाल यांच्यात साम्य किती आणि फरक किती. या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर राजा रविवर्मा आणि दिनानाथ दलाल यांची तुलना आली असली तरी माझ्या वेडगळ डोक्यात मात्र दिनानाथ दलाल आणि दिनानाथ मंगेशकर हीच तुलना. दोघांचंही नाव दिनानाथ हे पहिलं, दोघांचंही पहिलं नाव दिनानाथ हे त्यातलं पहिलं साम्य. दोघांचंही गोवाचं स्थान जन्म ठिकाण हे साम्य. दोघांनाही चार मुली हे साम्य. दीनानाथ मंगेशकरांच्या मुली लता मंगेशकर, आशा भोसले, मीना खडीकर, उषा मंगेशकर. द दीनानाथ दलालांच्या मुली अरुणा कारे, प्रतिमा वैद्य, मीरा कर्णिक आणि अमिता राजाध्यक्ष. दिनानाथ दलाल आणि दिनानाथ मंगेशकर दोघेही कलाकार हे साम्य, पण दोघांचाही काळ वेगळा. कारण दिनानाथ मंगेशकर यांचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशेचा आणि मृत्यू चोवीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीसचा. दिनानाथ मंगेशकर यांचा जन्म एकोणतीस डिसेंबर एकोणीसशेचा आणि मृत्यू चोवीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीसचा. तर दिनानाथ दलाल यांचा जन्म तेवीस मे एकोणीसशे सोळाचा, म्हणजे सोळा वर्षाचा अंतर जन्मामध्ये, तर मृत्यू पंधरा जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरचा. आणि तसंच दोघंही कलाकार असले तरी दोघांचंही कलाक्षेत्र वेगळं. पण एक मात्र नक्कीच की या दोघांची तुलना हा विचार डोक्यात फिरायला लागल्यापासनं या पुस्तकाचं प्रत्येक पान वाचताना मनोमन अशी तुलना होत राहिली. आवाज या गाजत्या मराठी दिवाळी अंकात घडीचित्राची परंपरा सुरू करणारे दिनानाथ दलाल. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये रॉय किणीकर, उत्तर रात्र या गाजलेल्या कविता संग्रहाचे कवी, एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये रॉय किणीकर यांच्या सोबाबत सोबत दीपावली हे मासिक सुरू करणारे दिनानाथ दलाल हे व्यक्तिमत्व या पुस्तकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर उभं राहतं. या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर येणारे अत्यंत प्रखर वास्तव असणारं विधान हे पुस्तक लक्ष देऊन वाचलं पाहिजे असं बजावत राहतं. सुहास बहुळकर, चित्रकार दिनानाथ दलाल चित्र आणि चरित्र या पुस्तकाच्या पहिल्याच पानावर करणारं विधान आहे. मराठी माणसाला जेवढं साहित्य, संगीत किंवा नाटकाचं प्रेम आहे तेवढं चित्र आणि शिल्पकलेचं नाही. मराठी माणसाला जेवढं साहित्य, संगीत किंवा नाटकाचं प्रेम आहे तेवढं चित्र आणि शिल्पकलेचं नाही.
अशी तुलना मनात होत असली तरी सुहास बहुळकर यांनी पुस्तकात सर्वत्र दिनानाथ दलाल यांची सांगितलेली वैशिष्ट्य मनात घर करून राहतात. भरपूर परिश्रम, विलक्षण स्मरणशक्ती, निरीक्षण शक्ती, वेग आणि कौशल्य म्हणजे दिनानाथ दलाल. भरपूर परिश्रम, विलक्षण स्मरणशक्ती, निरीक्षण शक्ती, वेग आणि कौशल्य म्हणजे दिनानाथ दलाल. सुहास बहुळकर असंही म्हणतात, चित्र काढण्याबरोबर त्याला चपखल शीर्षक देणं हे दिनानाथ दलालांची खासियत. निसर्गचित्र, व्यक्तिचित्र, प्रसंगचित्र, रचनाचित्र अशा अनेक प्रकारची चित्रनिर्मिती म्हणजे दिनानाथ दलाल. कामाचा विलक्षण झपाटा आणि हाती घेतलेलं काम चटकन हातावेगळं करण्याची सवय म्हणजे दिनानाथ दलाल. दिनानाथ दलाल त्यावेळी प्रचलित असलेली पेन, पेन्सिल, शाई, जलरंग, पोस्टर कलर्स अशी सर्वच माध्यमं उत्तम हाताळत. तैलरंग मात्र कमीच वापरत, कारण त्या माध्यमाची गरज अधिक वेळाची असे. मात्र त्यांची मोठी मुलगी जे जे मध्ये तिसऱ्या वर्षाला शिकत असताना धाकट्या मुलीला मॉडेल म्हणून बसवून तैलरंगातल्या चित्रणाचं दिनानाथ दलालाने आपल्या मोठ्या मुलीला प्रात्यक्षिक दिल्याचा उल्लेख या पुस्तकाच्या सुरुवातीच्या पानात आलाय. व्यावसायिक कामातही प्रयोगशीलता म्हणजे दिनानाथ दलाल. दलालांनी अभिजात चित्रनिर्मितीसोबतच विविध प्रकारची चित्रनिर्मिती केली आणि अशी भरपूर चित्र उपलब्ध आहेत. त्या दलाल यांच्या कुटुंबियाने घेतलेली खबरदारी फार महत्वाची आहे, कारण असं भाग्य अगदी मोजक्या भारतीय आणि त्यातही दुर्मिळ अशा मराठी कलाकारांच्या नशिबी आलंय. स्केचिंग आणि त्याचा अविभाज्य भाग असलेल्या रेषेचा सातत्यानं लालित्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण वापर म्हणजे दलालांची कलाकारकीर्द. निरीक्षण शक्ती, आरेखनातलं कौशल्य, माध्यमावरील प्रभुत्व आणि प्रयोगशीलता म्हणजे दिनानाथ दलाल. केवळ शास्त्रशुद्ध अभ्यास म्हणजे व्यक्तिचित्र नसतं, याचा वस्तुपाठ म्हणजे दिनानाथ दलाल. कला प्रदर्शन ही कलाकृती प्रदर्शित करून लौकिक मिळवण्याची जागा नव्हे हे मनोमन जाणलेला कलाकार म्हणजे दिनानाथ दलाल. का कोण जाणे हे या पुस्तकात वाचलं आणि मला मराठी साहित्य संमेलन आठवायला लागलं आणि अलीकडच्या काळातला एक शपथविधी हे. अभिजात किंवा व्यावसायिक कला निर्मितीत कधीच एकाच शैलीला चिकटून न बसलेला कलाकार म्हणजे दिनानाथ दलाल. पुस्तकभर पसरलेली दिनानाथ दलाल यांची ही सगळी कार्यवैशिष्ट्य मनोमन नोंदवली जात असताना सहज मनात आलं की हे सगळे सद्गुण सेवा सेवा क्षेत्राच्या प्राबल्याच्या जमान्यात अंगी बाणवत राहणं अत्यावश्यक आहे आणि हाच खरं म्हणजे सुहास बहुळकर लिखित या पुस्तकाचा उद्देश असावा. या पुस्तकातलं अत्यंत महत्वाचं पान म्हणजे पान क्रमांक पंधरा.
या पानावर सुहास बहुळकर यांनी कलावंत आणि त्याचा किंवा तिचा कला प्रवास याबाबत जयमंगला या कामसूत्रावरील एका संस्कृत श्लोकाचा उल्लेख करत केलेलं विवेचन हे अगदी प्रत्येकानं मुळातनं वाचावं असं आहे. हे पुस्तक वाचताना चित्रकलेच्या संदर्भात झालेल्या श्लील अश्लील वादाचा साद्यंत इतिहासही वाचायला मिळतो. तो वाचताना एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या उत्तरार्धात अश्लीलता एक परिसंवाद ही पुस्तिका खूप गाजत होती, त्याची हमखास आठवण होते. एक छोटी गंमत, या पुस्तकात दलालांना व्यावसायिक कामाच्या रगाड्यामुळे व्यक्तिचित्रण करायला वेळ मिळत नसे, तरीही ते प्रसंगी करत असत आणि विविध स्पर्धात अशी व्यक्तिचित्रणात्मक चित्र पाठवत असत आणि त्यांच्या अशा चित्रांना बक्षीसही मिळत असत. हा उल्लेख या पुस्तकात अक्षरशः असंख्य वेळा येतो. या पुस्तकात चपखल हा शब्द एकापेक्षा जास्त वेळा येतो आणि तो प्रत्येक वेळी च प ख ळ, ल नाही ळ असा छापला गेलाय. शब्द चपखल असा आहे, चपखळ असा नाही. सुहास बहुळकर यांच्या एका पुस्तकाने मला आकारवर्तन हा शब्द परिचित केला होता. आता चित्रकार दिनानाथ दलाल यांच्यावरच्या सुहास बहुळकरांच्या या पुस्तकाने चित्रोद्यमा हा शब्द उपयोगात आणलाय किंवा मला परिचित केला. चरितार्थासाठी कला की कलेचा चरितार्थ या सनातनवादाचं वर्णन चित्रोद्यमा या एका शब्दात करता येईल का, हा मला पडलेला प्रश्न. आता हे पुस्तक वाचत असताना मला सतत जाणवत राहिलेली गोष्ट ही की चित्रकला हे क्षेत्र आणि चित्रकार ही जमात सर्वसामान्य माणसांपर्यंत ज्यांनी केवळ पोचवली असं नाही, तर ते सर्वसामान्यांच्या मनाला भिडेल असं काम करणारा चित्रकार म्हणजे दिनानाथ दलाल. सहज मनात आलं की दिनानाथ दलाल हे भारतीय चित्रकलेचे अटल बिहारी वाजपेयी आहेत आणि अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय राजकारणाचे दिनानाथ दलाल आहेत. की अटलजी आणि दिनानाथ दलाल हे दोघंही आयन रँडच्या फाउंटन हेडमधले होवार्ड रोआर्क आहेत. चित्रकार दिनानाथ दलाल, चित्र आणि चरित्र, लेखक ज्येष्ठ शिल्पकार, चित्रकार, संशोधक सुहास बहुळकर, प्रकाशक राजहंस प्रकाशन, पुस्तकार्थ मनपूर्वक धन्यवाद.